शिवजयंती, शिवजयंती, शिवजयंती. 19 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य शिवजयंतीचे आयोजन. आयोजक सकल शिवप्रेमी मित्रमंडळ डहाणू. ठिकाण मिहीरभाई शाह मैदान, बस स्टँडसमोर, डहाणू पश्चिम. सकाळी ठीक 8 वाजता छत्रपतींच्या मूर्तीची स्थापना आणि पूजन. सकाळी 8:30 वाजता मोटरसायकल रॅली. त्याचबरोबर सकाळी 9 वाजता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. दुपारी ठीक 4 वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन आणि संध्याकाळी ठीक 7 वाजता छत्रपतींचा जागर आणि छत्रपतींचे विचार मांडण्यासाठी शिवश्री राजेंद्र पाटील व्याख्याते यांच्या भव्य व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व शिवभक्तांनी आवर्जून उपस्थित राहावे. आयोजक सकल शिवप्रेमी मित्रमंडळ डहाणू. ठिकाण मिहीरभाई शाह मैदान, बस स्टँड समोर, डहाणू पश्चिम.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
शिवजयंती घराघरात,
शिवजयंती मनामनात.
19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्त
भव्य रक्तदान शिबिर.
स्थळ
मिहिर शाह मैदान, बस स्टँड समोर, डहाणू पश्चिम.
वेळ सकाळी 10 वाजेपासून.
विनीत
सकल शिवप्रेमी मित्रमंडळ डहाणू.